बाई, किती वाजले काय ना, बारा भरला असं. बारा वाजले, बारा वाजले बाई, बारा भरला असं. सानू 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 उठून ये, चल बारा देऊन येऊ आपण, चल.
काय काय चल. आई, अगं तुला राहून वाटत एवढं रातचं बारा द्यायला जात आहे का कोणी?
काय भ्यावे, काच भ्यावा आलं
अगं किती थंडी पण वाजते.
द्यायचं नाही, थंडी वाजत नाही ग, जाऊ दे, काय होत नाही, चल. तू आहे ना मला जोडी, तू जोडी असल्यावर मला काही भ्याव नाही.
मग काय लहान लहान जर मी घरात नसले तर बाय.
आणि मग बाई माझी सानू आहे ना मला जोडी बारी द्यायला.
चला.
इकडे इकडे इकडे. ऊ ऊ.
चल आपण बारी देऊन येऊ बरं का.
अगं पण अगं मला काय पाहू राहिली तू?
हे माझं शेत आहे, इथं मी कोणालाच येऊन देणार नाही. <laughs> माझं शेत आहे माझं.
बाय.
अगं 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 भूत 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 भूत.
आई, अगं पाहिलं ना काय म्हणते तुला, रातची बाहेर जाऊ नको, भूत भूत काय पण उठत आहे. पाहिलं ना आता स्वतःच्या डोळ्यांनी.
अगं मला वाटलं लाईटीने रात म्हणले भरून घ्यावं म्हणून मोटर चालू केली बाई, अशी घाबरले मी.
चल आता घरी जाऊन झोपून घे गपचीप. भूत पेत उठत राहता राहता उठत.